नमस्कार मित्रांनो, आज आपण एक विशेष गोष्ट पाहणार आहोत. शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला होता, म्हणजे 6 जून 1674 या सालाला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला होता. तर शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला होता त्यावेळेस त्यांनी एक स्वतःच्या नावाची नाणी पाडून घ्यायला सुरुवात केलेली होती. तेव्हा त्यांनी सोन्याचं होन हे नाणं तयार केलेलं होतं स्वतःच्या नावाचं, आणि तांब्याची जी नाणी असायची त्यांना शिवराई म्हणायचे. त्याच्या व्यतिरिक्त काही चांदीचेही होन माझ्या पाहण्यामध्ये आलेले आहेत. सोलापूरमध्ये काही संग्राहकांकडे आहेत ते जे की मी स्वतः पाहिलेले आहे. तर आपल्याकडे एक ते हे होन जे हे जे नाणं आहे, हे नाणं कसं होतं ते आज आपण पाहणार आहोत. ॲक्च्युली होन हे नाव कशावरून आलं तर कन्नडा भाषांमध्ये होन्नू हा शब्द सोन्यासाठी वापरला जातो. त्या होन्नू या शब्दांवरून होन हा शब्द पडला. त्यांनी त्याचं डिझाईन कसं करावं याची प्रेरणा त्यांनी विजयनगर साम्राज्याच्या नाण्यांवरून घेतली होती. विजयनगरचे साम्राज्यातली जी सोन्याची नाणी असायची ही अगदी त्या पद्धतीने बनवलेली असायची आणि त्याच्यातूनच शिवाजी महाराजांनी प्रेरणा घेतलेली होती. आता आपल्याला मेन भ्रम काय असतो की त्या काळातली नाणी खूप मोठी असायची असं नाही. सोन्याची नाणी ही खूप बारीकच असायची. त्याचं कारण असं आहे की सोनं खूप जड असतं, ते त्याची डेन्सिटी म्हणजे घनत्व त्याचं खूप जास्त असतं, त्यामुळे ते खूप कमी जागेमध्ये भरपूर मावतं. तर ती नाणी छोटी जरी असली तरी ती 2.5 ते ती 3.5 ग्रामच्या आतमध्येच असायची, पण त्याच्यामध्ये भरपूर वस्तू विकत घेण्याची ताकद असायची. आज जरी आपण 2-3 ग्राम सोन्याची किंमत पाहिली तर 7 21 21 22 22,500 रुपये त्याची होती. म्हणजे एक नाण्याची किंमत, एक नाण्यामध्ये आपल्याला 22-22.5 हजाराची वस्तू आजही येऊ शकते. तर त्याप्रमाणे आज आपण पाहणार आहोत. तर आज आपल्याकडे हे आलेले आहे, आपण आज हे पाहणार आहोत. तर हे अशा प्रकारचे हे नाणे होती. आता आपण या नाण्याला बाहेर काढून हे पाहणार आहोत. हे जे नाणे आहे हे प्रतिकृती आहे, हे अस्सल नाणे नाही आहे. अस्सल नाण्याची किंमत जवळपास 1 ते 3 कोटीच्या घरामध्ये आहे. आणि काय त्याचं कारण असं आहे की जेव्हा रायगड काबीज झाला होता मुघलांकडनं, तेव्हा जेवढी पण होन ही नाणी होती ती बऱ्यापैकी वितळवण्यात आलेली होती. काही फार थोडेच असे शिल्लक राहिलेली नाणी होती. ते मी एक जे खरं होतं ते बाबासाहेब पुरंदरे यांच्या स्वतःच्या पर्सनल संग्रहामध्ये होती. ती आता कुठे आहे ते मला माहीत नाही, जसे ते वारले. त्याच्याशिवाय रायगडावरती एक होन सापडला होता, जे आता छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या संग्रहामध्ये आहे. आणखीन एक दिल्लीच्या संग्रहालयामध्ये आहे आणि एक मुंबईच्या संग्रहालयामध्ये आहे. अशी जवळपास माहीत असलेली जवळजवळ 7च होन नाणी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काही होन नाणी असतील, पण ती कोणाकडे आहेत हे मला माहीत नाही. पण ही नाणं खूप दुर्मिळ आहे. बाजारामध्ये याची किंमत कमीत कमी 1 ते 3 कोटीच्या घरामध्ये बसते, कारण बरीचशी नाणी वितळवलेली आहे. तर इथं आपण पाहू शकतात की इथं काय म्हणतात त्याला, हे असं शिवाजी महाराजांनी स्वतःच्या नावाने पाडलेली नाणी होती. तर सरळ बाजू ही होती, तर इथं श्री राजा शिव असं लिहिलेलं आहे एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला छत्रपती असं लिहिलेलं आहे.